सोयाबीनचा पट्टा आहे, कापसाचा पट्टा आहे, पण आपल्या अडचणी अशा आहेत, जर आपल्याकडे कांदा नसेल किंवा आपल्याकडचा कांदा काही समजा नैसर्गिक आपत्तीमुळे सगळा गेला तर सरकारला कांदा आयात करायचं सुचत नाही. पण आपल्याकडे कांद्याचं पीक अमाप झालं की मग मात्र आपल्या निर्यातीवर पण बंदी येते आणि सरकार जाणीवपूर्वक आयात वाढवतं आणि आपल्या हाताला काही लागत नाही. हा सगळा जर पट्टा बघितला तर तो सीडनेटचा पट्टा आहे आणि या सगळ्या सीडनेटच्या पट्ट्यामध्ये खरं तर या सगळ्या शेतकऱ्यांना एकूण नैसर्गिक आपत्ती असेल, त्यांचे प्रश्न असतील, कारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ज्या पद्धतीचा गारांचा पाऊस झाला, अवकाळी झाली, या अवकाळीनंतर जे नुकसान मिळणं अपेक्षित होतं त्यातलं काहीच झालं नाही. काल आम्ही जेव्हा संवाद करत होतो त्यावेळेला आशा वर्कर काही भेटल्या. एकतर 7वी पास ही किमान पात्रता असणारी ती मायमाऊली, तिला आशा वर्कर म्हणून घेतलंय. ज्या अर्थी ती 7वी पास मायमाऊली काम करते म्हणजे तिच्याकडे मोबाईल नाहीये, असला तरी साधा आहे, आणि ते काय सांगतायत, ऑनलाईन काम करा. तिला जर एवढं कम्प्युटर ऑनलाईन आलं असतं तर तिने अजून वेगळं काम शोधलं असतं ना. हे साधं गणित आहे. पण त्या आशा वर्करचे सुद्धा पगार नाहीत. आपली अडचण काय माहितीये का? आपल्या राज्याचा आरोग्यमंत्री म्हणजे आरोग्यमंत्री आम्हाला असा मिळतो ज्याला डासातला आणि चिलटातला फरक कळत नाही, ज्याला हत्तीपाय रोग डासामुळे होतोय का संसर्गजन्य आहे अजून कशामुळे होतो हे ज्याला कळत नाही, ज्याला धरण खेकडे फोडू शकतात का नाही हे कळत नाही, असा माणूस आरोग्यमंत्री होतो. एक्साइज मिनिस्टर ज्याला अंमली पदार्थांचा संबंधाने काम करणारा मंत्री म्हणतात, जो दारू, गुटखा, विडी, सिगारेट, तंबाखूवर काम करतो, खरं तर त्याने काय किती चांगलं काम केलं पाहिजे, पण एक्साइजचं खातं अशा माणसाला दिलं जातं, शंभूराज देसाई, की तो विधिमंडळातच तंबाखू चोळतो आणि समोरच्या सत्तारला चुना मागतो. बघा बरं का गणित किती अवघड आहे. शिक्षण मंत्री असा निवडला गेलाय, हा एक नंबर गोड बोल्या साखर झेल्या माणूस, एक नंबर, की दीपक केसरकरांना शिक्षक भरतीतली एक माऊली प्रश्न विचारते की सर साईट ओपन होत नाही, जरा सांगा काहीतरी, आणि केसरकर त्याच्यावरती त्याच बिचारीवर डाफरत राहतात. आपण प्रश्न कुणाकडे मांडायचे? कृषी मंत्री आधीचे आणि आत्ताचे पण काही फार फरक नाही. आधीचे कृषी मंत्री त्याला त्या बिचाऱ्याला कुळव कशाला म्हणतेत, रुमणं कशाला म्हणतेत, दारं कशी धरायची असतील, भुईदांड्यानं पाणी जाणं काय असतंय त्याला कळत नव्हतं.
आताच्या पण कृषी मंत्र्यांनी अवकाळी पावसानंतर आणि जे काही झालं त्यानंतर नुकसान भरपाईचे जे पंचनामे सुरू केले, या पंचनाम्यांमध्ये ज्वारी पिकाचा कॉलमच नव्हता. मुळात सरकारने हे वर्ष मिलिट इयर जाहीर केलं. मिलिट इयर म्हणजे ज्वारीला डेडिकेट केलं, तृणधान्याला. मग ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा मका असेल, या सगळ्या गहू असेल, या सगळ्यांचा जास्तीत जास्त विचार करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी म्हणून सबसिडी दिली पाहिजे. बघा दादा हो, डोक्यात घुसतंय का? मी पण शेतकऱ्याचं लेकरू आहे आणि काय लय बागायतदार शेतकऱ्याचं नाही, कोरडवाहू शेती करते आई माझे. पण तुम्ही जरा विचार करा, साखरेचा भाव किती आहे? 35 रुपये ते 38 रुपये किलो आहे की नाही? मोठी ज्वारी काय भाव आहे? खडी खडी ज्वारी हा 40 ते 60 पर्यंत. आमच्या पुण्याकडे गेलात तर 60 पर्यंत मिळते. म्हणजे साखरेचा भाव कमी आहे की नाही? साखर ऊसापासून मिळते, साखरेचा भाव कमी आहे आणि ज्वारीचा भाव एवढा जास्त आहे. पण ज्वारीवाला शेतकरी खाली मान घालून चालतो आणि ऊसवाला शेतकरी ताणून चालतोय की नाही? काय गणित असेल बरं? कारण बागायतदार ऊसवाल्या शेतकऱ्याला चिक्कार सवलती देऊन झाल्या, पण जो कापूस पिकवतोय, जो सोयाबीन पिकवतोय, जो ज्वारी पिकवतोय, जो कोरडवाहू शेतातला आहे, त्याच्यावर मात्र चर्चाच नाही, त्याच्यासाठीचं अनुदान नाही, त्याच्यासाठीच्या योजना नाही आणि त्यावर सरकारला बोलायला वेळ नाही. कारण सरकारचा सगळा वेळ हॉटेल, डोंगर, झाडी बघण्यातच. सरकार तिकडं, आपण महाराष्ट्रात, सरकार गुवाहाटी. आता मतं द्यायची की नाही ते तुम्ही ठरवा, मी अजिबात सांगणार नाही. कारण मी तुम्हाला सांगणं की याला मत द्या त्याला मत द्या असं जर मी सांगितलं तर याचा अर्थ मी तुमच्या मेंदूवर विश्वास ठेवत नाही असं होईल. तुम्हाला मेंदू आहे, तुम्ही विचार करा की तुमचे प्रश्न किती चर्चेला येतात. दादा हो, या पट्ट्यामध्ये जसं मी म्हटलं की कापसाचा आणि सोयाबीनचा विषय आहे. कापसाचा भाव आता काय आहे तर 6,000-6,500 रुपयाचा आहे. उद्धव साहेब मुख्यमंत्री होते तेव्हाचा भाव 11 ते 13 हजाराच्या घरातला भाव. 11 ते 13 हजाराचा भाव मिळण्याच्या आधीचा एक दिवस आठवा. 11 ते 13 हजाराचा भाव मिळण्याच्या आधी भाजपकडून एक कृषी दिंडी काढली होती. आमदार पाशा पटेल, त्यांना आमदारकीच त्याच्यावर मिळाली. पुन्हा शेतकरी नेते, आपल्याकडे लय शेतकरी नेते असे ढिगाणे तयार होते. तर शेतकरी नेता स्वतः म्हणून घेतो, शेतकरी शेतकरी म्हणून सगळ्यांना येड्यात काढतो आणि तो स्वतः मात्र अशा रेंजवर गाडीमध्ये आयटीत गाडीत फिरतो. 50-50 पोराचा सोशल मीडिया, ते सोशल मीडियातले पोरं त्याचे रील्स फिरवतात आणि आपल्याला वाटतं लय मोठा शेतकरी नेता झालाय. आणि असे सगळे शेतकरी नेते नंतर भाजप व्यवस्थित सेटल करतं.
आता या सगळ्यात विचार करा की कापूस दिंडी पाशा पटेलांनी काढली, त्या दिंडीत असा गळ्यात टाळ घालून आमचे देवेंद्र भाऊ, खरं तर चालणं होत नाही बिचाऱ्याला तब्येतीने, पण तरी पण चलत होते लुटू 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 लुटू. आणि देवेंद्र भाऊ सांगत होते, आमची अशी मागणी आहे की कापसाला आता 12,000 रुपयाचा भाव मिळाला पाहिजे. उद्धव साहेब सत्तेत आले, 11 ते 13 हजारापर्यंत भाव चढवला. आता काय भाव आहे? ज्यांनी दिंडी काढली, ज्यांनी 12,000चा भाव मागितला, तेच 6,000-6,500 रुपये भाव द्यायला लागले. विचार शेतकऱ्यांनी करायचा. सोयाबीनची काय परिस्थिती? 6, 6.5, 7 हजाराचा भाव आता 3.5-4 हजारावर आला. बरं, त्याला काहीतरी जोडधंदा उभा करावा म्हटलं तर दुधाचा धंदा. बिसलेरी पाणी घेतलं तर पाण्याची बॉटल 20 रुपयाला आणि डेअरीला दूध घातलं तर 25 रुपयाला. ते पण त्याच्यातलं फॅट मोजू मोजू, 24 द्यायचं का, 24.5 द्यायचं का, 25 द्यायचं का, 25.5 द्यायचं का, असंच आहे ना माय. अरे तुमच्यातलीच आहे, तुमचीच बहीण आहे, तुमचीच लेक आहे, तुमच्यापैकी एक आहे ना, कष्टातून आली आहे. दुधाचा आम्ही डेअरीला भाव घातल्यानंतर 25 रुपये आणि डेअरीवाला ज्या वेळेला त्या दुधाची पिशवी तयार करतोय आणि आम्हाला ग्राहक म्हणून आपल्यालाच देतोय, त्यावेळेला त्याचा भाव 60 रुपये. त्याचा नुसता चमक धमक आणि पॅकिंगचा त्याचा चार्ज 35 रुपये. म्हशी आम्ही सांभाळायच्या, शेण आम्ही काढायचो, गोटा आम्ही साफ करायचा, पेंड आम्ही आणायची, चारा आम्ही घालायचा. शेता पोताने आमच्या आई बापा असे वनवन करत जाणार, चारा आणणार, जनावर चरवणार. कधी पाऊस अवकाळी आला, वीज पडली, आमचा मामा काका चुलता त्या वीज पडली तर त्याच्यात जाणार, जनावर दगावणार, त्याचं लवकर नुकसान मिळणार नाही. पण आम्ही जे दूध डेअरीला घालू त्याचा भाव 25 रुपये आणि तेच दूध पॅकिंग मध्ये गेलं की 60 रुपये. आणि त्याच्यावर शेतकरी नेत्यांनी काय करायचं? इलेक्शन आलं की तेवढ्या पुरतं एखादं आंदोलन करायचं, 5-50 जणांनी मग त्याच्या सोशल मीडियात फिरवायचं, अमक्या ठिकाणी आंदोलन झाले, तमक्या ठिकाणी ते जाऊन आले, तमक्या ठिकाणी ते फिरले फिरले, वा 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 वा, फिरले फिरले सगळीकडे. लगेच ते आंदोलन बघितलं की देवेंद्र भाऊंनी बोलवून घ्यायचं, या कोपच्यात म्हणायचं, अँटी चेंबर मध्ये बसवायचं. तेवढेच काय 10-20 दिले तर दिले, एखादं महामंडळ, एखादा आमदारकी, एखादी खासदारकी, गप, मामला तमाम. तुम्ही कुठे? मला असं वाटतं की हा मुक्त संवाद याचसाठी आहे, सभा करण्यापेक्षा, उगाच मोठं मोठं बोलण्यापेक्षा आपली गरिबी आणि आपल्या दुःखाचं कारण काय आहे ते आपण मूळ शोधलं पाहिजे. एवढा कापूस पिकवणारा हा पट्टा होता, कापसाचं क्षेत्र कमी होत गेलं.